आज संत सेवालाल यांची जयंती अ, नांदेडसह जगभरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. आपली उपस्थिती होती, काय सांगाल?
आज संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने नांदेड जिल्ह्यामध्ये नाही तर भारतामध्ये ही जयंती साजरी केली जाते आणि एवढ्या मोठ्या उत्साहाने बंजारा समाज या जयंतीमध्ये सामील होऊन शुभेच्छा देण्यासाठी सर्व जनतेना मी आज सकाळपासून दिवसभरापासून बरेच काही कार्यक्रम आगळे वेगळे संत से सेवालाल महाराजच्या निमित्ताने जयंती निमित्ताने हा नांदेड जिल्ह्यामध्ये आयोजित केलेले होते. माझ्या मतदारसंघामध्ये, नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये या निमित्ताने आणि तसेच नांदेड ओंकारेश्वर नगर, नमस्कार चौक, पा वामनराव पावडे मंगल कार्यालय, तसेच बजाज सिटी असे बरेच काही बंजारा समाज शेत संत सेवालाल महाराजची जयंती निमित्ताने आगळे वेगळे कार्यक्रम या नांदेड जिल्ह्यामध्ये उत्साहित साजरे केले. त्या निमित्ताने जनतेंना, समाजांना शुभेच्छा देण्यासाठी बरेच कार्यक्रम उपस्थित लावले. त्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो जयंती निमित्ताने.